तुम्ही येरवडा जेलमध्ये बऱ्याच कैद्यांना भेटायला सुद्धा जाता.
बरोबर.
काय आयुष्य असतं साधारणतः येरवडा जेलच्या त्या कैद्याचं किंवा गुन्हेगार म्हणून आतमध्ये गेल्यावर त्याचं आयुष्य कशा प्रकारे असतं किंवा काय तुमचे ते अनुभव आहेत त्याबद्दल?
पूर्वी जेल ही एक अतिशय खतरनाक अशी बाब होती, परंतु जेव्हा स्वातंत्र्यानंतर सुधारणा होत गेल्या त्यामध्ये जेलमध्ये आज बऱ्याच सुविधा हे केल्या जातात. पूर्वी काय होतं, आरोपीला फक्त आरोपी म्हणून पाहिलं जात होतं. आता आरोपीमध्ये आतमध्ये जर गेला, त्याला सुधारायचं असेल तर त्याला सुतार काम आहे, त्याला प्रेसचं काम आहे, कटिंग शेविंगचं काम आहे, बरेच तो बाहेर आल्यावर एक चांगला कारीगर होऊ शकतो, यासाठी बऱ्याच कोर्सेस आहेत, गॅरेज आहे, फर्निचर आहे, म्हणजे त्या व्यक्तीला आता सुधारणेकडे लक्ष दिलं जातो. परंतु काय होतं, आपल्याकडची भारतातली जी पिढी आहे ती जेलला गेल्यावर त्यांना दुसऱ्या गोष्टी माहीत होतात. ते तिथे त्यांना असं वाटतं की आपण पीएचडी करून येतोय गुन्हेगारीमध्ये, परंतु येरवडा जेलमध्ये जो पीएचडी करून येतो आल्यावर आयुष्यात बर्बाद आणि भिकेर लागतो. म्हणजे जर तुम्ही येरवडा जेलला गेले आणि गुन्हेगारीत पीएचडी केली तर इथं असं गृहीत धरायचं की तुमचं म्हातारपण भीक मागायला जाणार आहे.
मी आता बरेच ते गुन्हेगारीतले ते व्हिडिओ आता इन्स्टावर बरेच व्हायरल सुद्धा होतात की एकदा का जेल एंट्री झाली की बरेच ते भाईगिरीचे स्टेटस किंवा जेल एंट्री झाली, आता भाईचा सगळा इलाका, या लोकांचे काय हाल होतात जेलमध्ये गेल्यावर किंवा काय जीवन यांचं हे होतं जेलमधलं, काय हाल होतात त्यांचे?
बरोबर. नाही, त्याच्यावर तर आपल्याला खूप मोठा व्हिडिओ बनवावा लागेल, परंतु मी एक सांगतो की एक पाकिटमार, माझ्या स्वतःच एक क्लायंटचं उदाहरण आहे की त्याला चिंदी चोरी पाकिटमारीमध्ये पकडलं, परंतु बाहेर आल्यावर लोकांनी आपल्याला नाव ठेवू नये, समाजाने आपल्याला नाव ठेवू नये म्हणून तो भाईगिरीचे स्टेटस ठेवू लागला. म्हणजे तो कुठल्या केसमध्ये गेला हे लोकांना माहीतच नाही, तरी लोक त्याला भाई समजू लागले. आणि काय होतं, जेलमध्ये किती मोठा भाई असेल, पहिल्यांदा गेला दुसऱ्यांदा गेला तर त्याला कैद्यांचे पाय दाबणे, हात चेपणे, सेवा करणे असं करावं लागतं. जेलमध्ये गेल्यावर दोन वर्ग असतात, एक पैशावाला वर्ग आणि एक गरीब वर्ग. जर पैशावाला वर्ग असेल तर त्याला आतमध्ये गेल्यावर त्याने जर पैसा खर्च केला, घरच्याकडून मागवला तर त्याला जीवन सुखी आहे. परंतु गरीब घरचं पोरग दिलं तर त्याच्याकडे एक असतं, तो लोकांचे हातपाय दाबणार आहे, सेवा करणार आहे, का दिलेलं काम ते करणार आहे, काय करणार आहे.